भाषण आहे माझ्या साहेबाचा आज, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज. एकाकीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय. बॅरिस्टराची बाई मी असून, बॅरिस्टराची बाई मी पत्नी असून, जाऊ कशी मी फाटलं नेसून. नटल्यात जाया बाया, नटल्यात आया बाया, ठिगळात लुगडं नेसून जाऊ कशी, ठिगळात लुगडं नेसून जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहेबाचा आज, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज. शाहूराजांचा मानाचा फेटा, शाहूराजांचा मानाचा फेटा, नेसून जाते मा वरफोट मा, जनतेचा मेळा पायाला सोडा, जनतेचा मेळा पायाला सोडा. गर्दीत दर्शन त्यांचं घेऊ कशी, गर्दीत दर्शन घेऊ कशी. नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय. काय वर्णी बाई धन्याची कुणाल, काय वर्णी बाई धन्याची कुणाल, खरेपण आले बाई माझ्या शर्मेला, खरेपण आले बाई माझ्या शर्मेला. विजयात संग महादेव दंग, विजयात संग महादेव दंग, आनंदी हर्षी मदी राहू कशी, आनंदी हर्षी मदी राहू कशी. नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय. भाषण आहे माझ्या साहेबाचा आज ग, भाषण आहे माझ्या साहेबाचा आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज ग. एकाकीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी माय. माझ्या रमाईचं किती इथली पब्लिक माझ्या रमाईला किती वाटत होतं, आणि कोणामुळे आता मी इथं उभी आली आणि चांगली नटून आलेली आहे, म्हणजे कोणामुळं? माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे माझ्या रमाई. तिला नाही सुख मिळालं माझ्या रमाईला, पण मला त्याच्या पायी मला सुख खूप मिळालं, आनंद मिळाला. मी दोन शब्द सांगून माझे गाणं. जय भीम.